सिद्धेश्वर वुमन पॉलिटेक्निक महाविद्यालयाचं वार्षिक स्नेहसंमेलन आणि वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा मोठ्या थाटात पार पडलं.
रूपाभवानी मंदिराजवळील श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित श्री सिद्धेश्वर वुमेन्स पॉलिटेक्निक इथं महाविद्यालयाचं वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून पोलीस उपाधीक्षक विजयालक्ष्मी कुर्री या उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात नीलकंठप्पा कोनापुरे यांच्या हस्ते मंचपूजन करून झाली. अध्यक्षस्थानी श्री सिद्धेश्वर देवस्थानचे विश्वस्त सिद्धेश्वर बमणी हे होते. या प्रसंगी देवस्थानचे विश्वस्त गुरुराज माळगे, मल्लीनाथ मसरे, बाळासाहेब भोगडे, पशुपती माशाळ, गिरीश गोरनळ्ळी, विश्वनाथ लब्बा, विलास कारभारी, रतन रिक्के, प्रभुराज मैंदर्गीकर, नीलकंठप्पा कोनापुरे, प्रकाश बिराजदार, प्राचार्य गजानन धरणे, प्राचार्य तुकाराम चव्हाण, मुख्याध्यापक नागेश रायकोटी, डॉक्टर नीता आळंगे, श्रेयस आळंद यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते महाविद्यालयातील विविध विभागांमध्ये उत्तम कामगिरी करणाऱ्या विद्यार्थिनींचा सन्मानचिन्ह देऊन बहुमान करण्यात आला. यामध्ये प्रामुख्यानं नीलांबिका दुधनी या विद्यार्थिनीचा गौरव करण्यात आला. महाविद्यालयातील प्राध्यापिका शुभांगी माशाळकर यांना आदर्श शिक्षक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं, तर किरण गलगली यांना आदर्श कर्मचारी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. या प्रसंगी वार्षिक स्नेहसंमेलनात विद्यार्थिनींनी विविध कलाविष्कारांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. प्राचार्य गजानन धरणे यांनी महाविद्यालयाचा वार्षिक अहवाल सादर केला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रमोद मेणसे आणि श्रीशैल मळेवाडी यांनी, आभार सुचेता चौधरी यांनी मानले.